मित्रांनो, जे म्हणतात ना, एक एक कुठं तरी एक असतं की दादांच्या मनात नव्हतं दुसऱ्यामध्ये पळवायचं, पण जो योग जुळून आला आणि खरोखर त्या गाडीनं पुन्हा एकदा सिद्ध करून दाखवलं की आणि आज मायणीच्या मैदानात एक नंबरचा मान करा. काय सांगशील आजच्या जोडीबद्दल हा आनंद?
आज म्हणजे खूप आनंद झाला मनापासून. आपण दुसऱ्यात पळत नव्हतं, पहिल्यांदा पळवलं या 5-6 महिन्यामध्ये, पाठीमागचं फॉर्च्युनरचं मैदान सोडल्यानंतर. आज एक मनापासून बरं का, राहुल शेठ म्हणले पळा, मला दुखदुखी होती, पण बैलांनी सार्थ करून दाखवलं. त्यांनी त्याची क्रेज ते ठेवली नंबरची. आज हा 23वा एक नंबर आहे वर्षातला.
23वा एक नंबर आहे आणि खरोखर जी सीमेला कुठं ताळमेळ बसत नव्हता, पण फायनलला एका जुटीनं खालून मात्र वरपर्यंत अख्खं प्रेक्षक बघत होतं. गाडी तुफानी पळाली. दोन्ही नंदीबद्दल काय सांगशील? आजचा श्रेय कोणाला जात?
सगळ्यात महत्वाचं श्रेय सर्जाला जात आहे. चिक्या कसा आहे बरं का, फायनलला सगळ्या पूर्ण मराठाला माहित आहे, तो फायनलला आला आणि एक तास आत लागल्यानंतर गाडी हे कंटिन्यू ती पळतो चिक्या.
बावड्या, आज योग जुळून आला की खूप राहुल दादांनी सांगितलं की ही गाडी पळवायची आणि खरोखर राहुल दादाच्या शब्दाला यश भेटलं. आणि कुठं तर त्यांना आता बादशाह म्हणतात का तर नियोजनाचा जाल तिथं राहुल दादाची चर्चा आहे, का तर हे नियोजन सक्सेसफुल झालं.
100% बरं का. <clears throat> Rahul शेठचं <clears throat> मत मला मोठ्या फॉर्च्युनरच्या मैदानाला काय म्हणलंय, बैलाची उडी जुळती. आणि भाऊचं प्लॅनिंग कसं माहिती आहे का, तुम्हाला सांगतो, त्याच्या डोक्यात होतं, त्याने <clears throat> अमरला आटीला ते टचमध्ये सारखे असायचे का फक्त मला काय भीती होती थोडीशी बरं का, दुसऱ्यामध्ये 19-20 होतं. तर आज ते काय जास्त काय झालं नाही. आणि मला वाटलं बरं का, गाडी फायनलला गेली ना, खोंड निकालात उडून जाते. मला कॉन्फिडन्स होता की यायला काहीतरी आज होणार.
आज 23वा एक नंबरचा मान करे आपल्या चिक्याला. खरोखरच म्हणजे जेव्हापासनं मान कधी खाल्ल्या कुठं तर कुठल्या तर मैदानात थोडाफार कुठं तर चुकत असते, पण कधी तुम्ही नाराजगी झाली नाही.
नाही.
पुन्हा एकदा ती स्पीड, तो जल्लोष आज आपल्याला मायणीच्या मैदानात बघायला. सर्जाबद्दल काय सांगशील?
सर्जा हा उभारता तारा आहे भविष्यातला बरं का. खोंड हा तुम्हाला सांगतो रेग्युलर गुल्लात आहे आणि नंबरात आहे. त्याचंही माझ्या माहितीप्रमाणे करंट मधले 4-5 एक नंबर त्याचे आहेत आत्ताचे. आणि चिक्याच्या पावला पाऊल ठेवून खोंड ते चाललंय आणि त्याला गुलाल दर्जे नाही सगळ्यात महत्वाचं. आणि सगळ्यात महत्वाचं बरं का, पंढरी शेठनं ह्या क्षेत्राला खूप मोठं दिलेलं आहे बरं का. शेठसाठी हा खोंड त्यांच्या पायी लागला, हे सगळ्यात मोठं सर्जाचं.
आज जर शेट असतं तर आपल्याला काय दृश्य बघायला भेटलं असतं?
100% बरं का. आम्ही त्यांचा फॅन आहे, शेठचा फॅन आहे. तुम्हाला सांगतो बरं का, कसं आहे, त्यांना पाहूनच आपण क्षेत्रात उतरलेलो आहे. आज ते आपल्यात नाहीत बरं का. ते जर असते ना आज बरं का, त्यांना खूप मोठा आनंद झाला असता ना. आज 100% ते पण बघत असतील, त्यांचाही ह्या खूप मोठं श्रेय आहे की त्यांनाही मनापासून वाटायचं बरं का की आज त्यांचं नाव आणि त्यांच्या मुलांविषयी मला बोलायचं काय माहिती आहे का, की त्यांची खरेदी खूप योग्य झाली आणि त्यांना हे नाव टिकवणं गरजेचं आहे त्यांच्या वडिलांसाठी. आयुष्यात माणूस काही घेऊन येत नाही, वडिलांचा आशीर्वाद असतो. त्यांनी मुलांनी त्यांच्याच पावला पाव ठेवून बरं का चांगली खरेदी केली आणि मला असं वाटतं की भविष्यात हा खोंड 5 वर्ष टॉपमध्ये पळेल.
मित्रांनो बघा, अनेक आपल्याला काही सांगून जाते की अनेक बैल आपल्या सातारा जिल्ह्यामध्ये अनेक चांगली नंदी आहेत. बघू शकता अनेक गुजरात यायला लागल्यात. म्हणजे बघा, आज चिकाबर पाहिला, परवाशी पहिलं मैदान मित्रांनो फॉर्च्युनर मध्ये मध्ये चांगली गाडी पाहिली. आज लगेच सर्जा चिकाबर पाहिला, एक नंबर केला. म्हणजे आनंद बघा, आज सीमेमध्ये दोन्ही गाड्या एकत्र होत्या फॉर्च्युनर मध्ये. काय सांगेल त्या दिवशीचा आनंद? म्हणजे एक मैत्रीपूर्व लढत झाली.
100% बरं का. या क्षेत्रामध्ये मी असं व्यक्तिमत्व आहे बरं का, लोकांना माहित नाही, मी कवाच नाराज होत नाही. 100% तुम्हाला सांगतो, किती गाडीनं नंबर एक केला तरी मी कवा कुणाला दुसऱ्या गाडीला कवाच रोष करत नाही. आणि आपल्या मनामध्ये 100% मला माहित आहे की अक्षरशः त्या गाडीचा नंबर व्हावा मला वाटायचं, हे माझ्या अंतकरणाला माहित आहे. मला एक टक्काही दुःख झालेलं नाही.
आता सगळं जे प्रेक्षक होती, दोन्ही गाड्या एकत्र आल्या. ज्या भावाभावांनी एक सलग 7 नंबरचा मानकर केले त्याच भावाभावांच्या एकत्र गाड्या, पण मालक नाराज कोणतेही नाहीत. सगळे मैत्रीपूर्व लढत. का तर कालचा पेरा बकासुरांची कच गाडी पळणार होती पुन्हा एकदा. आज भावड्या दादांपाशी जाऊया. भावड्या दादा, काय सांगशील आनंद? लगेच दुसरा गुलाल आपल्या सरच्या नावा भेटतोय.
नाही, खोंड पळतोय, पण जी आप्पांच्या वरती प्रेम करून आज शेठ बोलले की आम्ही त्यांचं खूप मोठं फॅन आहे. म्हणजे ह्यांचं शेटवरती एवढं प्रेम असल्यामुळे ह्या यशाला आम्हाला कुठे तर गवसणी घालाय भेटते. ह्या लोकांनी शेटवरती प्रेम केले म्हणून आज बैल आहे ते. आज बैलगाडी क्षेत्रात पैर करायचं इतकं भयंकर अवघड झालं की आम्ही दोघं बैल मालक आहे, आमच्या जीवाला माहिती आहे किती त्रास होतो. पण कुठं तर म्हणजे आप्पांच्या वरती प्रेम असल्यामुळं नुसता बैल पळून चालत नाही, त्याच्यासाठी कुठं तर थोडीशी पुण्य उभा राहावी लागते आणि ते आप्पांची पुण्य उभा राहते म्हणून ह्या म्हणजे अजित सर सारखी मालक भेटतात आम्हाला आणि आज पायरा मिळतोय. मी त्या दिवशी बी तुमच्या बाईटमध्ये म्हणलं की आम्ही ऋणी राव बकासूरचं आज पण सांगतो की आमच्या वासराला सर्जाला वर निघायसाठी किंवा कुठं जर पुढे जायसाठी पुढच्या वाटचालीसाठी आज काल जसा बक्यानं हात दिला, बकासूरनं हात दिला, आज चिक्यानं आम्हाला हात दिला.
म्हणजे आज सगळं मैत्रीपूर्व आज आपल्याला अनेक लोक भेटत चालले बैलगाडी क्षेत्रामध्ये. अनेक चांगले म्हणजे क्रिया, अनेक लोक आपल्या बैलगाडी क्षेत्रात आहे. काही लोक पाय वडतात, काही लोक वर नेतात. काय सांगशील?
नाही, पाय काय पाय कुठे जरी गेलं तर पाय वडते तेच, म्हणून तर आपण चांगल्या लोकांची संगत करायची ना.
आज सर्जानं अनेक आता सर्जा चर्चेत झाल त्या नावाचं, म्हणजे आज ह्या जोडीला बघण्यासाठी अनेक का तर नवीनच्या गळ्यात पाहताना बघितलं आपल्या सर्जा आणि चिक्या ही जोडी कशी पाहिली आजची?
नाही, चिक्या म्हणजे आता चालू सीझनचा ना, म्हणजे चिक्या मी तुम्हाला सांगतो, चिक्याला बघितलं ना जेव्हा दाबावाल्यांच्या पक्षाची आठवण होती. बैलगाडी क्षेत्रात तो एक बैल होऊन गेला की त्याला एक नंबर लय लक होतं. त्याच्यानंतर पावला पाऊल ठेवून कुठला बैल असेल तर चिक्या आहे.
मित्रांनो बघू शकता चिक्या, हा चिक्या जेव्हा कोणाला वाटत नाही चिक्याला एवढी गती आहे, पण निकाल घेतो म्हणजे घेतो.
असंच आहे हो, दिसतं तसं नसतं, म्हणून तर ते एक नंबर करतोय.
तेच लोक फसतात की खाली जेव्हा सुटतो, दादांचं किती वेळा सांगितलं की चिक्या जेव्हा पोहतो पण चिक्याला एवढी गती आहे आणि खरोखर तिन्ही फेर आज खरोखर तुफानी जोडी पाहिली.
चिक्याला कमी समजायची गरज नाही. आजपर्यंत मला वाटतं 2 वर्ष झाले असतील आपण बैल. हा, एक वर्ष झाला. मला नाही वाटत की चिक्याला बाबानो असा कुठल्या बैलांना खालपासून निकालापर्यंत ओढत आणलंय.
एखाद्या बैलाला खाली गती जास्त असते, एखाद्या बैलाला बरोबर. आपण कुठला कमी बी पाहिला म्हणतोय असं नाही, पण तो प्रत्येक घालेल त्या बैलाला तोडीस तोड पाहिलाय आजपर्यंत माझ्या बघण्यात आले.
आप्पा, काय सांगशील, कसं आज वाटतं की पुन्हा एकदा चेहऱ्यावर आनंद, पुन्हा संध्याकाळ आज बॅनर पडणार आहेत. परवा दिवशी बॅनर भरपूर पडलं होतं, पण आज पण खरोखरच दोन्ही मालक तुम्ही एकत्र आणली आणि होडजोड पळवला.
खरं तर आहे नाही, बकासूर आणि संतोष आभार मानायला लागतील, कारण की आज त्यांच्या बकासूर या बैलामुळं आज सरजा उजेड झाला आणि सरजा उजेड आल्यामुळे आज आजी शेटनं बैल दिला आणि आजी शेटला विनंती केली की मी शेट एक अड्डा फक्त बैल सरजा द्या तुम्ही. बैला खोंडाचं स्पीड बघा काय आहे. खोंड काय लेवलला पोहतो तुम्ही अख्ख्या मला लक्ष देईल. आणि त्या दिवशी बकासूर बरोबर पळून खोंड उजेड झाला आणि आज त्याच्यामुळे आज बैला आज एक नंबर गावला. कारण की जेवढे मी तर आजचा गुलाल आहे नाही बकासूर आणि संतोष मामांच्या प्रेमाला समर्पित करतो.
खरोखर आज खरोखर राहुल आप्पा, दादा आणि चिक्याचे मालक खरोखरच आज एकत्र बघून खूप आनंद झाला आणि असंच कायम एकत्र यावं आणि ही जोडी प्रत्येक नंदीत आज पळावी ही शुभेच्छा देतो. खरोखर पुढच्या वाचाली शुभेच्छा. आता सगळ्यात मोठा आप्पा मैदान येतंय ह्याचं हिंद केसरी पुसेगावचं मैदान, कसं नियोजन लावणार, किती बैलाचं नियोजन लावणार?
नाही, नियोजन <laughs> तसं काय नाही नियोजन, सर्जाचं नियोजन नक्कीच करू. आणि याही वर्षी माझी प्रामाणिक इच्छा आहे की बकासूरनं तिथं याही वर्षी पण राहावं, कारण की पहिल्यांदा सोन्या आणि बकासूर ही जोडी पाहिली होती आणि बैलगाडी शेतात आपण येत असताना आपली बैलगाडी सुरुवातच सोन्यापासून झाली, म्हणजे यश पाटील सोनारपाडा असतील तिथनं आपली सुरुवात झाली. आणि आज सगळ्या सहकार्य मामांचं होते, जे शेट होते आणि बावडे असेल, आजी शेट आहे ती की आज आजी शेटनं शब्दावरती बैल दिला. बैल देण्याला महत्व आहे. महाराष्ट्रात अनेक बैल पाहतात, त्यांना बैल नाही ती. असं जर एकामेकांनी सगळ्यांनी सहकार्य केलं तर अनेक बैल उजेड देतील असं मला वाटतंय वैयक्तिक.
आप्पा, कॉल किती येतात नियोजन करण्यासाठी आता?
कॉलेजात बरेच कॉलेजात नियोजनासाठी परंतु काय होतं, पण पुढच्या मालकाने जसे आजी शेटनं बैल दिला तसं मालकाने जर बैल दिला तर अनेक बैल उजेड देतील. आणि तुम्हाला मी अगोदर म्हणलं होतं की सर्जाला भरपूर गती आहे, त्या सर्जाला बैल पोराला की बैल त्या दिवशी 100% आपण म्हणत नाही एकच करू, कारण की सगळेच बैल पळायच्यात, पण बैल फायनल राहणार आणि दोन्ही खांदी सर्जा पळतो, त्यामुळं येणाऱ्या काळात बकासूर आणि सर्जा देखील तुम्हाला पळताना बघायला मिळणार. चिक्याने ती तर काही येऊन जोडीच आहे.
खरोखर दादा शुभेच्छा देतो तुम्हाला, सगळ्यांना शुभेच्छा देतो की तिघांना पण आपल्या पुसेगावच्या हिंद केसरीसाठी चिक्या, सर्जान, बकासूर पुन्हा एकदा तिथं गुलाला पत्र द्यावी आणि खरोखरच चांगलं नियोजन करावं. सगळ्या महाराष्ट्राला जी नजर लागली त्या मैदानावर की चिक्या आणि बकासूर ही गाडी पळावी, सर्जान बकासूर पळावी, बकासूर घोट पळावा. आता नशिबाचा भाग आहे, कोण तिथं जोडी पळेल ती.
मास्टर माइंड बसलाय तिथं पुण्यात मुळशीतला.
ज्यांना ओळखलं जातं महाराष्ट्राचा बाहुबली म्हणजे मास्टर माइंड ज्यांना ओळखलं जातं, संतोष मामा साळुंके ठरवणार की येणारी रणनीती काय असेल त्या पुसेगावच्या अड्ड्याला, कारण की त्या माणसाच्या डोक्यापुढे कोणाला डोकं लागू शकत नाही. आम्ही तुम्ही या क्षेत्रातले कमी आहे, त्या माणसाच्या डोक्यापुढे डोकं नाही एवढं मला माहित आहे. तर ते माणूस काय करू शकतो आणि काय नाही. रात्रीत खोंड हुडकून काढला सर्जा आणि नियोजन करून त्या मैदानात राहिला, म्हणजे एवढं शक्य नाही घरात बसून नियोजन करणं. आम्ही रोज अड्ड्यात आहे, तो माणूस कधी अड्ड्यात येत नाही, परंतु घरात बसून जी डोकं आहे ती डोकं मला नाही वाटत त्या डोक्यापुढे कोणाला डोकं लागेल.
चालतं दादा, शुभेच्छा. दादा, लय वेळ घेत नाही. चालतं, पुढच्या वाटचालीस तुम्हाला सर्वांना शुभेच्छा.
धन्यवाद.